संताजींनी आपली माणसं तयार केली आणि त्यांना सांगितलं, आज आपल्याला शंभूराजांच्या हत्येचा बदला घ्यायचा आहे. त्या औरंग्याला त्याची लायकी दाखवायची. ही गोष्ट आपल्या जीवावर बेतल, कारण त्यांची एवढी लाखाची फौज आणि आपण फक्त 1000 माणसं. पण सगळ्यांच्या मनात सुडाची भावना जागी झाली. रात्रीच्या वेळी ते औरंगजेबच्या छावणीत घुसले. त्यांना मुघल सरदारांनी विचारलं, तुम्ही कोण आहेत? संताजींनी आपली ओळख सांगितली, आम्ही पातशाच्या लष्करातील सरदार शिर्के आणि मोहिते त्यांची माणसं आहोत. मग मुघलांनी त्यांना आतमध्ये सोडलं. संताजींच्या डोक्यात एकच, औरंगजेबची गुलालबारी शोधून सरळ सरळ त्याच्यावर हल्ला करायचा आणि त्याला संपवायचा. असे आपले 1000 मावळे आतमध्ये घुसले. त्यांच्या 4 तुकड्या झाल्या. संताजी गुलालबारीच्या दिशेने निघाले. त्यांचे डोळे लालबुंद झाले होते. गुलालबारी दिसली आणि संताजींना एक सैनिक आडवा आला. संताजींनी त्याला हुकी चू न करता एका ठोक्यात गार केला.